नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्ड परीक्षेच्या तयारीमध्ये नमुना प्रश्नपत्रिका, सॅम्पल पेपर किंवा स्पेसिमेन पेपर आणि मॉडेल आन्सर यांचा वापर करणे हे यशाची गुरुकिल्ली मानली जाते. केमिस्ट्रीसारख्या विषयासाठी याचे फायदे अधिक आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला पहिला फायदा असा आहे की पे पहिला पेपर पॅटर्न आणि वेळ व्यवस्थापन म्हणजे टाईम मॅनेजमेंट. केमिस्ट्रीचा पेपर हा थिअरी, न्यूमरिकल आणि रिॲक्शनचा मिलाप असतो. वेळेचं नियोजन, तीन तासात पूर्ण पेपर कसा सोडवायचा याचा सराव होतो. वेटेज समजते, कोणत्या चॅप्टरला किती गुण आहेत आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न M C Q, short answer, long answer विचारले जातात याचा अचूक अंदाज येतो. दोन, मॉडेल आन्सरमुळे उत्तर लिहिण्याची पद्धत सुधारते. केमिस्ट्रीमध्ये नुसते उत्तर माहीत असणे पुरेसे नसते, तर ते की वर्ड्स म्हणजे अतिमहत्त्वाचे शब्द सह लिहिणे महत्त्वाचे असते. मॉडेल आन्सरमुळे तुम्हाला काही गोष्टी समजतात, त्यापैकी एक स्टेपवाईज मार्किंग. गणित म्हणजे न्यूमरिकल जे असणार आहेत, पायरीनुसार कसे गुण दिले जातात हे आपल्याला समजू शकतं. डायग्रॅम्स आणि रिॲक्शन्स, रासायनिक अभिक्रिया आणि आकृत्या काढण्याची योग्य पद्धत तुम्हाला समजू शकते. मुद्देसूद मांडणी, मोठ्या उत्तरामध्ये महत्त्वाच्या शब्दांना अंडरलाईन कशी करावी हे समजते. म-, तीन, महत्त्वाच्या प्रश्नांची पुनरावृत्ती, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. बोर्ड परीक्षेत अनेकदा ठराविक संकल्पनावर आधारित प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जातात. नमुना प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे काय फायदे, काय तुम्हाला नीट समजू शकतं, याचा फायदा काय होऊ शकतो, तर डिस्टिंग्विश बिटवीन म्हणजे फरक स्पष्ट करा, डेफिनेशन्स व्याख्या आणि नेम्ड रिॲक्शन्स यासारख्या वारंवार येणाऱ्या प्रश्नांची तयारी होते. तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि परीक्षेची भीती कमी होते. चार, चुका दुरुस्त करण्याची संधी म्हणजे सेल्फ इव्हॅल्युएशन त्याला आपण म्हणूया. स्वतः पेपर सोडवून तो मॉडेल आन्सरशी पडताळून पाहिल्यास, म्हणजे स्वतः पेपर सोडवून तो मॉडेल आन्सरशी पडताळून पाहिल्यास आपण कुठे कमी पडतोय, उदाहरणार्थ लॉजिकमध्ये की रिॲक्शन बॅलन्स करण्यामध्ये, हे आपल्या लक्षामध्ये येतं.
अस्पष्ट संकल्पना पुन्हा वाचून पक्क्या करता येतात. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला नीट समजू शकतात. आता अभ्यास करण्यासाठी, केमिस्ट्री या विषयाचा अभ्यास करण्यासाठी काही खास टिप्स आहेत. घटक आपण समजा न्यूमरिकल्स विचारात घेतला तर कसा सराव करावा, तर सूत्रे, फॉर्म्युले आणि युनिट्स मॉडेल आन्सरनुसार लिहिणं अपेक्षित आहे. रिॲक्शन्स, रिॲक्शन्समध्ये catalyst, product, conditions, temperature, pressure हे लिहिणं अनिवार्य असणार आहे. एम सी क्यू, प्रश्न नीट वाचून अचूक पर्याय निवडण्याचा सराव करणं आवश्यक असणार आहे. थोडक्यात सांगायचे तर जर तुम्ही गेल्या पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि मॉडेल आन्सरचा सराव केला तर तुम्हाला परीक्षेत किमान ऐंशी टक्के ते नव्वद टक्के प्रश्नांचा कल आधीच समजलेला असतो. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, स्पेसिमेन क्वेश्चन पेपर म्हणजे सरावासाठी असणारी प्रश्नपत्रिका आणि त्याचं मॉडेल आन्सर याचा जर तुम्ही सराव केला, याच्याशी जर प्रश्नपत्रिका सोडून मॉडेल आन्सरशी पडताळणी करून पाहिली तर तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करता येतात. त्यामुळं जास्तीत जास्त सराव या प्रश्नपत्रिकांचा तुमचा होणं बोर्ड परीक्षेच्या अगोदर हे महत्त्वाचं असणारं आहे. त्यामुळं मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणाला एक प्रश्नपत्रिका आणि त्याचं मॉडेल आन्सर देत आहे की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये त्याचा निश्चित फायदा होईल, हे इथं मला सांगावंसं वाटतं. त्यामुळं आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. मला वाटतं हे आपल्याला नीट समजलेलं असेल. आपण इथं आता थांबूया. धन्यवाद.